सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
भाजीपाला आणि फळ विक्रेत्यांनी स्टेशन रोडवरच ठिय्या मारल्याने वाहतुकीचा उडाला बोजवारा. जयसिंगपूर नगरपालिका आणि पोलिसांचं अक्षम्य दुर्लक्ष. जयसिंगपूर येथे रविवारच्या बाजारा दिवशी भाजीपाला आणि फळ विक्रेत्यांनी मेन स्टेशन रोडवरच ठिय्या मारल्याने वाहतुकीचा प्रचंड बोजवारा उडाल्याचे चित्र दिसत होते. याबाबत सविस्तर माहिती अशी की जयसिंगपूर येथे रविवारचा आठवडा बाजार भरत असतो. जयसिंगपूर हे पंचक्रोशीतील मोठे शहर असल्याने या बाजारासाठी जयसिंगपूर, चिपरी, कोडिग्रे, उदगाव, उमळवाड, नांदणी, हरोली, जांभळी, धरणगुत्ती तसेच शहराजवळील वाड्या वस्त्यावरील रोक लोक या आठवडा बाजारासाठी येत असतात. यामुळे रविवारी प्रचंड गर्दी असते. परंतु हा आठवडा बाजार जयसिंगपूर नगरपालिका रोड आणि या रोडला छेदणाऱ्या आडव्या रस्त्यावर भरविला जातो. तसेच रेल्वे स्टेशन रोड हा रहदारीसाठी मेन रोड असल्याने याच रस्त्यावरून वाहनांची ये जा सुरू असते. पण आता हळूहळू भाजीपाला आणि फळ विक्रेत्यांनी आपापले स्टॉल या मेन रस्त्यावरच मांडले असल्याने प्रचंड प्रमाणात गर्दी वाढली आहे आणि यामुळे रहदारीला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. या रस्त्यावरून वाहने काढताना वाहनधारकांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागत आहे. यामुळे छोटे मोठे अपघातसुद्धा घडत असल्याने नागरिकांच्या मध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे. पण याची नगरपालिका आणि पोलिसांना कानोकान खबर नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. तर या रस्त्यावरील भाजीपाला आणि फळ विक्रेत्यांची दुसरीकडे व्यवस्था करून हा मेन रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करावा अशी नागरिकांच्याकडून मागणी होत आहे. पोलीस आणि जयसिंगपूर नगरपालिकेकडून याबाबत काय निर्णय घेतला जातोय याबाबत आता सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.